आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-जिल्हा पोलीस को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 76वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना अडीअडचणीच्या काळात मदतीचा हात म्हणून नाशिक-जिल्हा पोलीस को-ऑपरेटिव्ह ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित नाशिकचे स्थापना करण्यात आली. परशुराम साईखेडकर नाट्यमंदिर, शालिमार, नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. संस्थेने अहवाल काळात 169 कोटी रुपयांची उलाढाल केली असून यामध्ये संस्थेच्या 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या सातव्या वार्षिक अहवाल, तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद आणि अंदाजपत्रक संचालक मंडळांच्या वतीनं सादर करण्यात आले. 4437 इतके सभासद असलेल्या नाशिक-जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित नाशिकच्या संस्थेत आत्तापर्यंत सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले असून यंदा देखील सोसायटीला 2024-2025 या वर्षी ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. यामध्ये सभासद वसूल आणि परत केलेले भागभांडवल, कायम बचत ठेव, वाटप आणि वसूल केलेले कर्ज, वर्षाअखेरीस सभासदांचे येणे कर्जबाकी, कर्जमर्यादा, सरकारी अथवा बँकेकडून घेतलेले कर्ज, मुदत ठेव, इमारत निधी, स्पेशल रिझर्व्ह फंड, गंगाजळी, सभासद कल्याण निधी, मयत सभासदास कर्जमाफी, वर्षाअखेरीस झालेला निव्वळ नफा, मुदत ठेव आणि अहवाल काळात संस्थेस अक्षरी 9,25,72,153 रुपये इतका नफा झाला असून या महत्त्वाच्या विषयांवर संचालक मंडळ 2024 ते 2019च्या संचालक मंडळांनी उपस्थित सभासदांबरोबर चर्चा केली. याप्रसंगी chairman Rupesh Mulane, vice chairman Avinash Jundre, संचालक मंडळामध्ये विशाल काठे, जालिंदर खराटे, संदीप हांडगे, विश्वनाथ काकड, विक्रम कडाळे, प्रशांत मरकड, संदीप झालटे, गणेश कोंडे, कापलेश्वर ढिकले, गणेश पिंगळे, योगेश राऊत, योगिता काकड, अश्विनी देवरे, पुंजाराम देवरे यांच्यासह सोसायटीचे सदस्य उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात नाशिक-जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित नाशिकची 76वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
सभासद बंधू भगिनींनो, 76व्या नाशिक-जिल्हा पोलीस क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्व उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचे सोसायटीच्या चेअरमन या नात्याने सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सोसायटीची वार्षिक सभा घेण्याचा आमचा मानस थोडा वेगळा होता, परंतु काही कारणास्तव बंदोबस्त या सगळ्याच गोष्टी बघितल्यानंतर वेळात वेळ काढून 30 सप्टेंबरच्या सभा घेणं बंधनकारक असतं. त्यामुळे आजची वेळ ही अयोग्य आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून, कारण आपण सगळे शिस्तीचं खातं म्हणून ओळखलं जाणाऱ्या खात्यात काम करतो, त्यामुळे सगळ्यांनाच येणं शक्य नाही आहे. तरी पण आजच्या सभेचं नियोजन करणं आम्हाला या दिवशी योग्य वाटलं म्हणून आम्ही आजचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, 76व्या वार्षिक सभेचं वृत्तवाचन करणं चेअरमन या नात्याने मला बंधनकारक आहे, तर मी ते आपल्या पुढं मांडतो. सन्मान्य सहकारी सभासद बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या संस्थेच्या 76व्या वार्षिक अहवाल वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपल्या हाती देताना अत्यंत आनंद होत आहे. आपणासारख्या समस्त पोलीस बंधू भगिनींच्या विश्वासाच्या व आत्मीयतेच्या शिदोरीवर आपण सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या संस्थेची अहवाल काळात 159 कोटी उलाढाल झालेली आहे. मी आपणा सर्वांचे व माझ्या सहकारी संचालक मंडळाचे तसेच मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे प्रथम मी आभार मानतो व त्यांना नतमस्तक होऊन अभिवादन करतो. आपण सर्वजण आजच्या सभेच्या बहुसंख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल प्रथमशः मी व्यक्तिशः व संचालक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपल्या संस्थेच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षाच्या 76वा वार्षिक अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद व अंदाजपत्रक संचालक मंडळाच्या वतीने आपणापुढे सादर करीत आहे. सभासद वसूल भागभांडवल व कायम बचत ठेव 96,44,57,174. सन 2024-25 या वर्षाअखेर एकूण वसूल भागभांडवल रुपये 96,44,57,174 इतके झाले असून मागील सन 2023-24 या वर्षाचे भागभांडवलापेक्षा 3,82,95,086 रुपये अधिक वाढ झालेली दिसून येत आहे.
सभासदांना परत केलेले भागभांडवल व कायम ठेव बचत 9,04,01,484. अहवाल काळात सेवानिवृत्त, मयत, बदली सभासदांचे 9,04,01,484 शेअर्स परत.
आजची पोलीस क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची 76वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. आजच्या सभेमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय सभासदांना विचारून पारित करण्यात आले. सर्वात जिव्हाळ्याचा आणि सभासदांच्या महत्त्वाचा जो विषय होता व्याजाचा दर, हा ज्या पद्धतीने सोसायटी आम्ही कारभार चालवायला घेतला तेव्हा सोसायटीवर व्याजाचा दर 11% होता. त्या अनुषंगाने आम्ही गेल्या एक वर्षभरामध्ये संस्थेचा कारभार व्यवस्थित काटेकोरपणे नियमात बसून चालवण्याचा प्रयत्न करून सोसायटीचा 11% व्याजदरावरून तो मागील वर्षी 10% केला आणि यावर्षी तो 9% दरावरती आम्ही व्याजदर आणलेला आहे. लाभांश आम्ही गेल्या वर्षीच्या याच्यामध्ये 7% दराने आम्ही डिव्हिडंड संस्थेच्या वतीने जाहीर केलेला आहे आणि पुढील वर्षाकरतासुद्धा 7% दराने डिव्हिडंड आम्ही जाहीर केलेला आहे. यावर्षी संस्थेच्या माध्यमातून संचालकांच्या विचाराधीन राहून सर्वांनी एकमताने ठराव पास केला की संस्थेचे जे सभासद आहे यांनी पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विशेष नैपुण्य प्राप्त केलं आहे, अशा संस्थेच्या 25 खेळाडूंचा, त्याचप्रमाणे त्यांना घडवणाऱ्या प्रशिक्षकांचा आम्ही यावर्षी सत्कार आयोजित केला होता. सभासदांनी पण आमच्या या उपक्रमाचं खूप तोंड भरून कौतुक केलं. त्यांना पण हा उपक्रम गेल्या 76 वर्षामध्ये कधीही घडला नव्हता असा हा सभासदांचा कौतुकाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केल्यामुळे सभासद पण सर्व या माध्यमातून खुश होते. सर्वात महत्त्वाचा पुढचा एक निर्णय आम्ही असा घेतलेला आहे की पुढील वर्षामध्ये संस्थेच्या सभासदांचे जे पाल्य 10वी 12वीमध्ये 80%च्या पेक्षा जास्त मार्काने उत्तीर्ण होतील आणि जे सभासदांचे पाल्य राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये विशेष नैपुण्य प्राप्त करतील तसेच राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विशेष क्रमांक प्राप्त करतील अशा सर्व पाल्यांचा सत्कार आम्ही आयोजित करण्याचा आयोजित केलेला आहे. आमचा यामागचा सुप्त उद्देश एवढाच आहे की आमच्या वार्षिक सभेसाठी सर्व सभासद हे उपस्थित राहावे यासाठी आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. संस्थेचा कारभार हाकत असताना सभासद केंद्रबिंदू ठेवून आम्ही संस्थेचा कारभार करीत आहोत. कुठल्याही प्रकारे संस्थेचा सभासद हा आमच्या कारभारावरती नाराज होऊ नये यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहे. मित्रांनो, मागच्या संस्थेच्या तुलनेने, मागच्या पंचवार्षिक संस्थेच्या तुलनेने आम्ही यावर्षी सभासदांना मयत जे सभासद होते त्यांना 50,000वरून 75,000 रुपये निधी आम्ही मयत सभासदासाठी घोषित केलेला आहे. त्याचप्रमाणे जे सभासद कर्जदार सभासद मयत होतात त्यांचं सर्व कर्ज आम्ही माफ करतो आणि त्यांना जे जामीनदार झालेले आहे त्यांना कुठल्याही प्रकारे आम्ही बंधन न घालता मयत सभासदाचे सर्व शेअर्स, त्याचप्रमाणे यापूर्वी जामीनदाराचे शेअर्स अडवले जायचे, परंतु आम्ही या वर्षापासून कुठल्याही प्रकारचे जामीनदाराचे शेअर्स अडवणार नसून मयत सभासदाचे कर्ज माफ करून त्याला त्याचे शेअर्सची रक्कम वारसाला दिली जाणार आहे.
अशा प्रकारे सर्व सभासदांनी एकमुखाने आम्हाला निर्णय देऊन सर्व ठराव पारित केलेले आहे आणि सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संस्थेची वार्षिक सभा पार पडलेली आहे. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये सोसायटीचे सभासदांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असल्यामुळे जी वर्गणी 2000 रुपये होती ती त्या वर्गणीमध्ये संस्थेच्या सभासदांना कर्ज वाटप प्रमाण कमी झाल्यामुळे यावर्षी आम्ही संस्थेच्या सभासदांना विनंती केली की 2000 वर्गणीच्या ऐवजी आपण जर 3000 रुपये वर्गणी केली तर संस्थेच्या सगळ्या सभासदांना आपण नियमित कर्जाचा पुरवठा करू शकतो. सर्व सभासदांनी एक मताने ठराव पास करून वर्गणी 2000वरून 3000 रुपये करण्यासाठी पारित केले. त्याचप्रमाणे आम्ही सभासदांना आश्वासित केले की जे वर्ग कर्ज मर्यादा 10 लाख रुपये आहे ती लवकरात लवकर आपण वाढून 12 लाखापर्यंत करण्याचं ठरवलेलं आहे. ज्याप्रमाणे संस्थेचा कारभार सुरळीत चालू होईल, कर्ज मर्यादा पण आम्ही वाढवणार आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.